देव म्हणत आहे, तुझ्या खूप मोठ्या चिंतेचे कारण मी जाणतो आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास आज तुझ्या शेवटचा चिंतेचा दिवस असेल. तू माझ्यावरती विश्वास ठेव. जेव्हा तुमची परीक्षा होते तेव्हा खरं तर माझीच परीक्षा होत असते बाळा, कारण जेथे विश्वास आहे तेथे मी आहे. मी तुझ्यापासून वेगळा नाही, मी तुझ्या हृदयातच आहे. तुझ्या वेदना ज्या तू सहन करत आहेस त्या वेदना मला सुद्धा होतात. दुःख कोणाला नाही बाळा, श्रीरामालाही दुःख भोगावेच लागले. दुःखापासून मनुष्य जन्माचे उद्धार होते, माणसाला उद्धाराचे नवीन मार्ग मिळतात. फक्त तुमचा देवावर विश्वास हवा. विश्वास असल्यास होय माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी भक्त जर तुम्ही सच्चे असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओचा उद्देश तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्याचा आहे. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी सुखी हरलेले मन जागृत होते आणि जीवनाची नवीन प्रेरणा त्यांना मिळत असते आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. होय बाळा, देव साक्षात तुम्हाला म्हणत आहे, या क्षणी माझी इच्छा आहे की हा मौल्यवान वेळ तुमच्यासोबत घालवावा आणि माझे हृदय तुमच्यासाठी पूर्णपणे उघडावे, तुम्हाला सत्याची जाणीव करून द्यावी. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण तुमच्या आयुष्याचा उद्धार आता मी करण्याचे योजिले आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीच माफ करणार नाही असे विचार करणे तू थांबव. माझ्याकडे तुझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल क्षमा माग. मला तुमच्या हृदयात शोधा, तुमच्या आजूबाजूला शोधा. मी तुम्हाला नक्कीच दिसेल आणि नक्कीच माझा साक्षात्कार तुम्हाला होईल. विश्वास असेल तर देवा मला क्षमा करा असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, बाळा, हीच ती वेळ आहे जिथे सर्व काही तुमच्यासाठी बदलणार आहे. तुमच्या आयुष्यासाठी माझ्याकडे एक छान योजना आहे. त्या खुल्या दारातून विश्वासाने तुम्ही पाऊल टाका. जे तुमचे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. ज्या वाईट काळातून तुम्ही गेला आहात त्या काळाने तुम्हाला अजून मजबूत बनवले आहे.
कोणतेही काम सुरू करणार असशील, जर तुम्ही जास्त वेळ घालवला तर ते काम तुम्ही पूर्ण करू शकणार नाही. त्यामुळे विचार करण्यात जास्त वेळ न घालवता जे पाहिजे त्या गोष्टी सत्यात उतरवण्यासाठी लगेच प्रयत्न करा. वेळ अमूल्य आहे, वेळ वाया घालवू नका. बाळा, जिंकण्याची जिद्द आणि यशस्वी होण्याची प्रबळ इच्छा हीच विजय मिळवण्याची तुमच्यासाठी गुरुकिल्ली आहे. तुम्ही आयुष्यात थांबू शकता, पण वेळ तुमच्यासाठी थांबत नाही, ती निरंतर चालत राहते. त्यामुळे वेळ वाया तुम्ही घालवू नका. वेळेचे महत्त्व तुम्ही ओळखा. आज तुम्ही जे करणार त्यावर तुमचे उद्याचे भविष्य अवलंबून आहे. जर तुमची स्वप्ने मोठी असतील तर तुम्हाला त्यासाठी आज काम सुद्धा मोठेच करावे लागेल. होय बाळा, तुम्ही कसे दिसता ह्याने काहीच फरक पडत नाही. तुम्ही काय करता ह्या गोष्टीने खूप जास्त फरक पडतो. तुमच्या दिसण्याने नाही, तर दिसणारे कितीही सुंदर जरी असले आणि कर्तृत्व शून्य असले तर त्या दिसण्याला काहीच महत्त्व नाही. माझ्यावरती विश्वास ठेव बाळा. तुला माहीत नसेल पण तुझा दयाळू स्वभावामुळे मी तुझ्यावर मोहित झालो आहे. जेव्हा तू प्रेम नजरेने माझ्याकडे पाहतोस, माझ्याकडे प्रार्थना करतोस, ते सर्व प्रार्थना मी ऐकत आहे. माझे सदैव तुझ्यावरती लक्ष आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर खूप प्रेम आहे असे टाईप करा. बाळा, तुझे वाईट दिवस आता संपलेच आहेत. तुझी प्रार्थना स्वीकारण्याची आता वेळ आली आहे. लवकरच तू आणि तुझा परिवार, तुझा कुटुंब आनंदी आनंद होणार आहे. माझा आशीर्वाद तुला प्राप्त होणार आहे बाळा. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच तू कमेंट बॉक्समध्ये गॉड is great असे टाईप कर. आपण कुणाचे वाईट नाही केले तर देवसुद्धा आपले वाईट करणार नाही. देवावर फक्त तुम्ही विश्वास ठेवा, देव सर्व काही व्यवस्थित करतो. देव तुम्हाला आज म्हणत आहे, तुमची परत आनंदी होण्याची वेळ आता आली आहे. तुमचे चांगले दिवस येत आहेत. तुम्ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा बाळांनो, तुमच्या संघर्षामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. आम्ही तुमच्या सोबत आहोत. मला तुमची मदत करायची आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी आश्चर्यकारक योजना आहे.
खरं तर म्हणूनच तुम्ही आनंदी होण्याची गरज आहे, कारण माझ्याकडे तुमच्यासाठी खूप मोठी एक योजना आहे, ती लवकरच मी तुम्हाला देणार आहे. विश्वास असल्यास अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. साक्षात आज परमेश्वर तुम्हाला म्हणत आहे की तुमचा दिवस आज खूप चांगला आहे. हा संदेश तुमच्या समोर आला आहे ते म्हणजे निव्वळ योगायोग नाही, तर ब्रह्मांड शक्ती तुमच्या समोर येत आहे, कारण ब्रह्मांड शक्ती तुम्हाला खास आशीर्वाद देण्यास उत्सुक आहे. देवाने तुमचे सर्व संघर्ष पाहिले आहे. देव तुमच्या प्रत्येक संघर्षात तुमच्या सोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश 10 जणांना शेअर करा आणि पुण्याचे भागीदार तुम्ही बना. देवाने तुमची परिस्थितीसाठी एक प्रगतीची योजना आखली आहे. तुमच्या भविष्यात काय मांडले आहे हे जर का तुम्ही पाहू शकले असता तर तुम्ही आनंदाने नाचले असता, ओरडले असता, आनंद साजरा केला असता. पण देवाने तुमचे भविष्य आखून ठेवले आहे. देवाने सर्व योजना आखून ठेवल्या आहेत. तुमचे मन शांत करा आणि देवाचे अस्तित्व जाणून घ्या. देवावरती विश्वास ठेवा. जो देवावरती विश्वास ठेवतो तो कधीही दुःखी राहत नाही. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि पुण्याचे भागीदार तुम्ही बना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.